नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सत्याने आपल्या गाडीच्या दुरुस्तीसाठी जे पैसे बाजूला काढून ठेवलेले असतात ते मात्र आता तो मागवून घेतो आणि तेच पैसे आता तो राजवीरच्या आजीच्या औषधासाठी वापरणार असतो. इकडे मात्र मीरा त्याला म्हणते, मग तुमच्या गाडीचं काय होणार? तेव्हा तो सांगू लागतो, आत्ता त्यांचा जीव जास्त महत्त्वाचा आहे ना, पैसे काय पैसे नंतरही येतील. तेव्हा मात्र ती म्हणते, बरोबर आहे, माझ्याकडे पण थोडेसे साठवलेले पैसे आहे, मी ते पण देते. परंतु सत्या नकार देतो, ते राहू दे, तुला कधी गरज पडतील तुझ्याकडेच राहू दे. त्यानंतर आता पैसे मोजल्यावर तो मित्राला म्हणतो, अरे पण हे 9,000 आहे. आणि आता त्यांच्यापुढे मोठा प्रश्न पडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता देविका राजवीरला आणि त्याच्या आजीला हॉस्पिटलमधनं घेऊन पळून जात असते. तेव्हा तिची आजी म्हणते, अगं त्यांच्यामुळे माझा जीव वाचला आहे, निदान मला त्यांना एकदा भेटून आभार तरी मानू दे. परंतु ती नकार देते आणि कोणाला काही सांगायची गरज नाही असं म्हणून दोघांनाही हाताशी धरून ती तिथून बाहेर पडतच असते. तेवढ्यात मात्र ती मेन गेटपर्यंत आल्यावर तिथे सत्या आणि मीरा तिला आलेले दिसतात आणि त्यांना बघून मात्र आता ती प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.